काहींच्या प्रश्नांची उत्तरं, काहींसाठी संदेश, काही व्ह्युअर्ससाठी मनाला सुख समाधान आणि एक वेगळा संदेश देणारा आजचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो आणि मंडळी, मी परवा एक व्हिडिओ पोस्ट केला होता आणि त्याच्यानंतर एक कमेंट आली. तर त्या मित्राला, विशेष करून मी मित्र म्हणतोय त्याला, या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे, स्क्रीनवरती दोन बोटं ठेवून कमेंट करणे इतकं सोपं नसतं. बैलाची व्यसन हातात धरणं, त्यासाठी खानदानी शेतकऱ्याच्या पोटी आणि खानदानी शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्म घ्यावा लागतो. आपण घरी बसून विशेषतः करून कमेंट करत असतो आणि त्याच्या माध्यमातून शर्यत क्षेत्रात वाद निर्माण करण्याचं काम करत असतो. सध्या एक नवनवीन चेहरे या शर्यत क्षेत्रात येतात, ते बैल असतील, माणसं असतील, नवीन बैलगाडा मालक असतील, आणि ह्यांच्यापेक्षा सगळ्यात जास्त जर भांडणं लावण्याचं काम करून करत असेल ना, तर घरी बसून हे बैलगाडा शर्यत क्षेत्र पाहणारे काही नमुने असतात. तर मला ह्या सगळ्या गोष्टींच्या वादात अजिबात पडायचं नाही. तर व्हिडिओला डायरेक्टली सुरुवात करायची. आजचा व्हिडिओ असा आहे की कालच एका मुलाखतीमध्ये छत्रपती संभाजीनगरच्या त्या आदरणीय युवकानं विधान केलं की आमची बैलं छकडीला सुद्धा, म्हणजे सातारा छकडीला सुद्धा दोन तीन टांग्यांना इकडच्या बैलांना हरवू शकतात. मी परवाच्याच व्हिडिओमध्ये असं सांगितलं होतं की छातीला कुणी बोट लावायचं नसतं, कारण आजच्या मैदानाचा विजेता कदाचित उद्या गटाला सुद्धा घरी जात असतो. आणि भले भले शर्यत क्षेत्रातून निवृत्त झालेत आणि एकेकाळी मी मी म्हणणारी माणसं आज बांधावर बसून शर्यती बघतात. आपल्याला हे शर्यत क्षेत्र टिकवायचं आहे. हा शेतकऱ्यांचा हजारो वर्षां म्हणजे सत्तर ऐंशी वर्षांचा इतिहास आहे. हा नाद आपल्याला टिकवायचा आहे आणि याच्यासाठी अनेकांनी खटाटोप केला आहे, जीवाचं रान केलं आहे, रात्रीचा दिवस केला आहे. तर मंडळी, आज मोरगावचं मैदान झालं आणि त्या मैदानामध्ये जो बैल सलग चार मैदानात अपराजित ठरला तो आज सातारा छकडीला पळाला आणि सातारा छकडीला कॉकटेलबरोबर त्याचा पायरा होता आणि त्याला हरवलं मावळचा कन्हैया. आणि सोनू मोनू कुसर हे एक नाव प्रचंड गाजलेलं बैलगाडा शर्यत क्षेत्रातलं नाव आहे. आणि हो, तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगतो, परत असं व्हायला नको की हा बैल दुसरीकडचा आहे, हा साताऱ्यातलाच बैल आहे. फलटण हे सातारा जिल्ह्यात येतं आणि त्याच्या शेजारी असणारं कुसूर हे गाव आहे. सोनू मोनू कुसूर हे नाव एकेकाळी प्रचंड गाजलं होतं आणि त्याच नावानं पळणारा चौदा वर्षांचा बलमा आहे तो. तर त्या बैलानं आज टक्कर दिली, लढत दिली आणि एका टांग्यानं तो पब्लिकच्या साईडनं असताना सुद्धा आणि लखनच्या आणि कॉकटेलची गाडी मध्य असताना सुद्धा त्यांना पराभूत केलं. मंडळी, मला कुठल्याच बैलाला नावं ठेवायची नाहीत, कारण लखनसुद्धा माझ्या आवडीचा आहे, कॉकटेलसुद्धा माझ्या आवडीचा आहे, बकासूर तितकाच जवळचा आहे, सुंदर तितक्याच जवळचा आहे आणि बलमासुद्धा तितक्याच जवळचा आहे. परंतु मला फक्त एवढंच सांगायचं आहे की लखनच्या मालकानं असं सांगितलं होतं की महाराष्ट्रात लखनला टक्कर देणारा कुठलाच बैल नाही. आणि मग आज कळला असेल छकडीतला म्हणजे सातारा छकडीतला आणि रिंगीतला फरक. सातारा छकडी म्हणजे साधीसुधी छकडी नाही, कारण तिला कित्येक तरी वर्षांची आणि पिढ्यांची परंपरा आहे. म्हणजे शेकडो वर्षांची एक दोन तीन पिढ्या ज्या झाडानं पाहिल्यात, ज्याच्या खाली ज्या पिढ्यांनी विसावा घेतलाय त्या पिढ्यांना म्हणजे त्या झाडापासून, त्या बाबळीच्या झाडापासून तयार केलेलं जुकाट जूट आणि त्याचं ओझं, त्याचा भार मोठा लक्षा छोटा लक्षा, जिंतीचा सोन्या बाजा, करंजे पुलचा बाजी, नंद्या पक्षा असेल, चंदर असेल आणि अलीकडच्या काळात अगदी भारत सुंदर असेल, करंजे पुलचा बाजी असेल, बकासूर असेल, वाईची रायफल असेल, साताराचा बलमा असेल, अशा कितीतरी नंदींना त्या जुटाचं भार ओझं स्वतःच्या खांद्यावरती पेलले आणि ती कित्येक तरी लोकांची मना जिंकण्याचं काम करतायत. ही परंपरा सातारा छकडीला आहे, हे मी परवाच्या व्हिडिओतून सांगितलं होतं. तर मंडळी, मला कुठल्याही प्रकारचा वाद निर्माण करायचा नव्हता. रिंगीतला आणि छकडीतला हा फरक आहे. आणि माझ्या निदर्शनातून आलेली गोष्ट म्हणजे रिंगीवरती ड्रायव्हर उभा राहत असतो, मला वाटतं की त्याचा बाहेर भार हा चाकावरती असतो आणि छकडीत जर तुम्ही बघितलं तर ड्रायव्हर खाली बसतो, म्हणजे पूर्ण जुटावरती आणि बैलांच्या खांद्यावरती आणि विशेषतः करून छकडीवरती संपूर्ण भार त्या ड्रायव्हरचा येत असतो. वेटमध्ये सुद्धा रिंगीत आणि छकडीत फरक आहे, काही का असेना, परंतु सातारा छकडीचा पराक्रम, परंपरा आणि इतिहास कोणी मोडू शकत नाही, हे साताऱ्यातल्याच बलमानं आज दाखवून दिलं आणि हे तुम्हाला मान्य करावं लागेल. हारजीत होत असते. बलमाचं आणि कन्हैयाचं खूप खूप अभिनंदन आणि लखनला सुद्धा पुढील मैदानांसाठी खूप खूप शुभेच्छा. आम्ही कुठल्या नंदीवरती अन्याय करत नाही. आणि कालच रणजित निंबाळकर सरांनी सांगितलं होतं, चार मैदानं जिंकली म्हणून कोणी शर्यत क्षेत्राचा बादशाह होत नसतो. जय महाराष्ट्र.